खालापूर तालुक्यात संत रोहिदास महाराज जयंतीचा उत्साह. नढाळ, खालापूर आणि साजगावमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. खालापूर तालुक्यात संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंतीचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळत होता. तालुक्यातील नढाळ, खालापूर आणि साजगावमध्ये जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. खालापूर तालुक्यातील नढाळ, खालापूर आणि साजगावमध्ये जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. नढाळमध्ये खालापूर तालुका चर्मकार संघटनेचे अध्यक्ष बाबू पोटे यांच्या हस्ते रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बाबू पोटे यांनी मनोगत व्यक्त करत उपस्थित सर्वांना शुभेच्छा दिल्या. ज्येष्ठ सल्लागार अनिल खालापूरकर यांनीही यावेळी मार्गदर्शन केले. एक छोटेखानी कार्यक्रम या निमित्ताने या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. संत रोहिदास महाराजांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होतेच, परंतु खालापूर तालुक्यात सुद्धा विविध ठिकाणी जयंतीचं आयोजन करण्यात येतं आणि तशाच पद्धतीचं आयोजन आज पहिल्यांदाच नढाळमध्ये करण्यात आलं आहे. नढाळला असेल, खालापूरला असेल, साजगावला असेल, सारंगला असेल, अनेक ठिकाणी आपल्या तालुक्यात जिथे जिथे आपली गावं आहेत तिथं संत रोहिदास महाराजांची जयंती आयोजित केली जाते आणि त्यानिमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. आजसुद्धा नढाळमध्ये अनेक कार्यक्रम आहेत आणि त्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये इथले जे काही नागरिक आहेत, इथले जे काही ग्रामस्थ आहेत ते सहभाग घेणार आहेत, सहभागी होणार आहेत. मी आज संत रोहिदास महाराजांची जयंती असल्यामुळे खालापूर तालुका चर्मकार संघटनेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. संत रोहिदास महाराजांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि
12 फेब्रुवारी रोजी विविध ठिकाणी आज जयंती साजरी होत आहे. राज्यभर, देशभर जयंती साजरी होत आहे. आपल्या तालुक्यामध्ये पण विविध ठिकाणी आज जयंती साजरी होत आहे आणि सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. तालुक्याची आपण सामुदायिक जयंती जी आहे ती 22 फेब्रुवारी रोजी खालापूर येथे साजरी करणार आहोत. तर सगळ्यांनी परत एकदा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. सर्वांना पुनश्च मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खालापूर आणि साजगावमध्ये ही जयंती सोहळा आयोजित करण्यात आला आहे. भजन, प्रवचन, हळदी कुंकू, महिलांचे मनोरंजनाचे कार्यक्रम आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले आहे. यावेळी तालुका चर्मकार संघटनेचे पदाधिकारी गजानन बोंबे, किशोर जाधव, सुनील भुईर, नरेश भुईर, भास्कर भुईर, संदीप गायकवाड, महिला अध्यक्षा पल्लवी भुईर, उपाध्यक्ष नंदा गायकवाड, सुनंदा जमदडे, सुप्रिया गरुडे यांच्यासह सरपंच नितीन तवले, युवक अध्यक्ष प्रशांत बोंबे, पुष्पा खालापूरकर, अनंत बोंबे, राजेश कदम, अमित गायकवाड आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.